अकोला महापालिका सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी 2026 अवघ्या 2 दिवसात सुरू होणार असल्याचे संकेत मिळत असताना त्याआधीच अकोल्याच्या भारतीय जनता पार्टीने जोरदार तयारी सुरू केली आहे. या दरम्यान शहरातील प्रभाग क्रमांक 12 मध्ये जाऊन भाजपकडून 2017 ते 2025 या कालावधीत करण्यात आलेल्या विकास कामांचा जाहीरनामा घरोघरी वाटप करण्यात येत आहे. या माध्यमातून मतदारांपर्यंत थेट पोहोचत प्रचाराची सुरुवात करण्यात आली आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही पूर्वतयारी असून भाजपकडून प्रत्येक प्रभागात अशाच पद्धतीने तयारी राबवली जात असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान विकास कामांच्या आधारे मतदारांचा विश्वास मिळवण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जात आहे.
2017 से 2025 तक अभी जितने भी कार्य किए गए हैं, उसका हम प्रचार कर रहे हैं और जो कोई भी कैंडिडेट आए, लेकिन भाजपा के चारों बटन भाजपा के ही दबाना है, भाजपा को ही विजयी करना है.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.